नमस्कार मंडळी, मी पूजा Cook with poojaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला हा अनुभव आला असेल, आता जर तुम्ही जेंट्स असताल आणि हा व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला हा अनुभव नक्कीच आला असेल की तुमची बायको तुम्हाला जर कधीतरी विचारत असेल की जेवायला काय बनवू, काय बनवू, काय बनवू, आणि ती जर हाच शब्द रिपीट करत असेल तर तिला समजून जायचं की तिला स्वयंपाकाचा कंटाळा आला आणि तिच्या डोक्यात खिचडी बनवायचं आहे, तर सांगून टाकायचं की खिचडी बनव. चला तर आपण आज इथे अशी मसालेदार मस्त अशी खिचडी बनवतोय. त्यासाठी इथे 2 कांदे घेतलेले आहेत, ते मस्त चिरून घेऊयात. कांदे मी अगोदरच धुवून घेते, चिरण्याच्या अगोदरच. तर अशा पद्धतीने उभे कांदे मी इथे चिरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक पण चिरू शकता. आता एक टोमॅटो घेतला आहे, मीडियम आकाराचा टोमॅटो आहे, तो पण छान असा लाल टोमॅटो पाहून घ्यायचा. हाही छान असा आपण चिरून घेऊयात. तुमच्याकडे जेवढे व्हेजिटेबल्स असतील तेवढे घातले तरी चालतं. एक बटाटा आहे तो त्याचे साल काढून घेतले, तोही आपण इथे बारीक चिरून घेऊयात. जास्त बारीक चिरायचं नाही आहे. आता इथे अशा प्रकारे माझ्याकडे एवढ्याच भाज्या होत्या म्हणून मी एवढ्याच घालतीये. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात खूप सारे लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक, कोथिंबीर, खोबरं, 2-4 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीचे याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी आबडधोबड, अगदी त्याला पाणी टाकून वगैरे फिरवायची गरज नाही आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आणि तेल घालायचं. तेल कमी जास्त घालायचं तुमच्या आवडीनुसार. मी ते 2 चमचे तेल घातलं आहे. तेल छान असं तापलं की यामध्ये जिरे मोहरी टाकायची आहे. जिरे मोहरी मस्त अशी नाचायला लागली की यामध्ये कांदा घालूया. त्याआधी यात थोडेसे खडे मसाले म्हणजे फक्त एक दालचिनीचा तुकडा घातला आहे आणि थोडंसं स्टार फूल घातलं आहे. 4 ते 5 लाल मिरच्या, ह्या तिखट मिरच्या नाही आहे, काश्मीरी मिरच्या ज्या असतात त्या मिरच्या आहेत, त्या घातल्या. त्यानंतर आपण चिरलेला कांदा जो आहे तो यामध्ये घालून घेतला. हा कांदा आपण मस्त असा परतून घेऊया. अगदी काळपट करायचा नाही आहे, फक्त ट्रान्सपरंट होईल अशा पद्धतीने हा कांदा परतून घेऊयात. आता हा कांदा इथे परतला की परततोय तोपर्यंत आपण इथे तांदूळ आणि डाळी ज्या आहेत ते धुवून घेऊयात. मी इथे 1 वाटी तांदूळ आणि दोन्ही मिळून 1 वाटी डाळ घेतलेली आहे, म्हणजे अर्धी वाटी तुरीची आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता हे आपण भिजवणार नाही आहे, फक्त याला धुवून बाजूला ठेवूयात 5 ते 10 मिनिटासाठी. याचं पाणी काढून घेऊयात. आणि आता इथे कांदा जो आहे आपला परतलेला आहे, यामध्ये आपण बाकीचे आता इथे मी कढीपत्ता ॲड केला आहे. आता इथे काय होतं, भरपूर वेळा मला जेव्हा व्हिडिओ बनवायचा असतो तेव्हा लाईट नेमकी जाते. आत्ताही लाईट गेलेली आहे, मी फ्लॅश चालू करून व्हिडिओ कंटिन्यू ठेवला आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटण आपण यामध्ये घालून घेऊयात आणि किमान 3 ते 4 मिनिट याला छान परतू देऊयात. नंतर आवडीनुसार शेंगदाणे घालायचे यामध्ये.
याला पण छान परतून घ्यायचं. त्यानंतर चिरलेला टोमॅटो आणि बटाटा अगोदरच धुवून घेतला तो यामध्ये घालून घ्यायचा. पुन्हा एकदा याला परतून घेऊयात. आणि आता आपण इथे कोरडे मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घातली आहे. आपण इथे हिरव्या मिरचीचं वाटण घातलेलं आहे, त्यामुळे लाल तिखट आपण अगदी थोडंसं वापरतोय. मी अर्धा चमचा, 1 चमचा कांदा लसूण मसाला वापरला आहे, 1 चमचा घरगुती काळा मसाला वापरला आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट पण वापरलं आहे. हे छान परतून घेऊयात. मसाले छान परतले की खिचडीला छान असा सुगंध येतो. आता आपण धुतलेले तांदूळ जे आहेत ते यामध्ये घालून घेऊयात आणि 2 मिनिटभर परतून मी ते पाणी गरम करायला ठेवले बाजूला. गरम पाणी घालूयात म्हणजे पटकन खिचडीच्या पाण्याला उकळी येते. चवीनुसार मीठ यामध्येच घालून घेऊया. आपल्याला जितपत मीठ घालायचं आहे किंवा जितपत खिचडीला लागणार आहे त्या प्रमाणाने. आता हे परतून झालं की यामध्ये गरजेनुसार पाणी घालूयात. तुम्हाला जर प्रमाण पाहिजे असेल तर 2 वाट्याला इथे मी 4 ते 4.5 वाट्या पाणी घातलेलं आहे, म्हणजे दुप्पट पाणी घातलं आहे, जेणेकरून आपली जी masala khichadi आहे थोडीशी चिकट होते आणि चवीला पण खूप छान लागते. आणि याला छान उकळी किंवा गरम झालं की शिट्टीचं कुकरचं झाकण लावून घेऊयात. आता लाईट आलेली आहे, तुम्हाला दिसू शकतंय. अशा पद्धतीने 3 ते 4 शिट्ट्या मी इथे काढून घेतल्या आणि मस्त अशी masala khichadi इथे तयार झालेली आहे. एवढा घमघमाट सुटला होता खिचडीचा. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही खिचडी. आणि कधीतरी ताप वगैरे आला असेल किंवा तोंडाला चव नसेल तर ही खिचडी नक्कीच ट्राय करायला पाहिजे. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.